Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूजचा आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक मंदिरात पंचवीस जानेवारीपासून अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण. एक फेब्रुवारीला होणार श्री सिद्धिविनायक रथोत्सव. वडूज खटाव तालुक्यातील वडूज नगरीचं आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धिविनायकाचे गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सालाबादप्रमाणे येथील श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीने शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी ते शनिवार दिनांक एक फेब्रुवारीपर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहाचे हे बेचाळीसवे वर्ष असून दररोज पहाटे पाच ते साडेसहा काकड आरती, सकाळी आठ पंधरा ते बारा तीस ज्ञानेश्वरी सामुदायिक वाचन, दुपारी एक ते दोन शहरातील भजनी मंडळांची भजने, सायंकाळी चार पंधरा ते पाच तीस हरिपाठ, सायंकाळी सहा ते साडेसात प्रवचन, रात्री नऊ ते अकरा कीर्तन, रात्री बारा ते चार जागर होणार आहे. ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ हरिभक्तपरायण शाह महाराज आळंदीकर हे सांभाळणार आहेत. तर पारायणाची सांगता शनिवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंती दिवशी होणार असून त्यानिमित्त सकाळी सात ते नऊ या वेळेत श्री ज्ञानेश्वरी पारायण सांगता होणार आहे. सकाळी साडेनऊ ते अकरा काल्याचे कीर्तन व दहीहंडी हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे लोणीकर. सकाळी अकरा ते साडेबारा श्री गणेश जन्माचे कीर्तन हरिभक्तपरायण विलास गरवारे सिद्धेश्वर कुरोली यांचे. त्यानंतर दुपारी रथातून श्रींची व ज्ञानेश्वर माऊलींची भव्य मिरवणूक व दिंडी सोहळा होणार आहे. दुपारी दोन नंतर कैलासवासी पोपटराव दत्तात्रय गाडवे व कैलासवासी जयश्री पोपटराव गाडवे यांच्या स्मरणार्थ किरण गाडवे, उमेश गाडवे, रवींद्र गाडवे व गाडवे परिवार यांच्यातर्फे सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तरी वडूज पंचक्रोशीतील व तालुक्यातील भाविकांनी व गणेश भक्तांनी या मिरवणूक व दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.